नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. र रसिको, येत्या बावीस नोव्हेंबरला गुलाबी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात अतिशय महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारतीये ती प्रसिद्ध अभिनेत्री श्रुती मराठे. श्रुती, Taranganमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आणि आम्ही या चित्रपटाचा ट्रेलर बघितला, गाणी बघितली आणि त्यातलं तुझं जे रूप आहे ते अतिशय जबरदस्त आहे. मला ते खूप आवडलं आणि मला नक्की खात्री आहे प्रेक्षकांनाही ते आवडलं आवडेल. तू काय सांगशील या तुझ्या भूमिकेबद्दल?
मी वाट बघत होते ट्रेलरसाठी, कारण टीजर जेव्हा लॉन्च झाला होता त्यातनं काही कळत नव्हतं फारसं. सो मी ह्या दिवसाची वाट बघत होते आणि आज ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर हळूहळू जो रिस्पॉन्स होतोय तो खूप चांगला येतोय.
बर. हम्म.
अं, तीन अं, बायकांची ही फिल्म आहे, मी, मृणालताई आणि अश्विनीताई.
हम्म. हम्म.
आणि शूट करताना खूप मजा आली.
हम्म.
आणि म्हणजे तुम्हाला फिल्म बघूनच कळेल की वेगळी आहे, गाणी वेगळी आहेत, फ्रेश आहेत, कास्ट वेगळी आहे आपली. अ, अ, तीन बायकांची गोष्ट आहे. खूप कमी फिमेल ओरिएंटेड फिल्म्स होतात मराठीमध्ये, ही त्यातली एक आहे. So I am really looking forward. बावीस नोव्हेंबरची वाट बघते मी आता.
ओके. आणि मला त्यातली महत्वाची गोष्ट कोणती वाटली, एकीकडे अश्विनी भावे आहेत, एकीकडे मृणाल कुलकर्णी आहेत, पण फोकस तुझ्यावर आहे जास्त.
हां.
तर ही कोणत्याही ऍक्ट्रेससाठी खूप महत्वाची गोष्ट आहे.
मला नाही वाटत आहे, पण तुम्हाला वाटत असेल तर I am I am very happy.
Okay.
कोणाला फोकस आवडत नाही आणि असं कॉम्प्लिमेंट मिळालं की ट्रेलरवरनं तरी असं वाटतंय.
ट्रेलर वरून तरी जाणवत आहे असं. हा.
पण येस, आमच्या तिघींची भूमिका तेवढीच महत्त्वाची आहे आणि इक्वल आहे.
हम्म.
आणि अ, तिघींचेही रोल्स किंवा ग्राफ ऑफ the role हे खूप वेगवेगळे आहेत. तर ते चित्रपट बघितल्यानंतर कळेलच तुम्हाला.
ओके. पण त्या दोघींकडून तुला काय मिळालं? कारण दोघींनी एवढा मोठा काळ गाजवलेला आहे, तूही आता तुझं चांगलं नाव केलेलं आहे, तुला काय काय मिळालं त्यांच्याकडून?
हो. अ, मला वाटतं प्रत्येक चित्रपट मला काही ना काहीतरी शिकून देतो. मग ते क्रूमधलं कोणी असू दे किंवा सहकलाकार असू दे, कोणी असू दे, काही ना काहीतरी शिकवतं.
हम्म.
आता तर मी दोन खूप सिनियर ॲक्टर्स बरोबर मॅक्सिमम दिवस शूट करत होते, कारण आमची ती मैत्री अं, फुलवत दाखवणं खूप महत्त्वाचं होतं या चित्रपटामध्ये.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि मला टेन्शन आलं होतं की बाबा अ, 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 दोन मोठ्या अभिनेत्री, नाही आमचं पटलं सेटवर तर आमची ती कशी मैत्री दिसणार, किंवा अ, नाही त्या माझ्याशी अ, फार वेळ बोलल्या, आमचं इंटरॅक्शन नाही झालं तर मग ती मैत्री कशी दिसणार.
हम्म. काय होईल? <laughs> बरोबर. हम्म.
हे डे वनपासून मला टेन्शन होतं. अ, पण इतकं स्मूथली गेलं ना, ह्या दोघी इतक्या कॉपरेटिव्ह होत्या, इतकं अ, छान आमचे सीन्स तिघींचे, स्पेशली तिघींचे इतके छान सीन्स झालेले आहेत की अ, जसं ऑफ सेट आमची मैत्री वाढत गेली तशीच ऑन सेट सुद्धा आमची शूटिंगमध्ये शूट करताना सुद्धा मैत्री वाढत.
हम्म. हम्म. ओके. बरोबर. दोघींपैकी कोणाशी तू पटकन जेल झालीस?
आ, मी मृणालताई बरोबर आधी काम केलंय, नॉट अभिनेत्री म्हणून नाही, पण मृणालताईंनी रमा माधव जेव्हा डिरेक्ट केली होती त्या चित्रपटामध्ये मी होते.
बर. ओके. हम्म. ओके, तेव्हा चांगली ओळखत होतीस.
पण एक हां, एक डिरेक्टर म्हणून ओळखत होते, अभिनेत्री म्हणून पहिल्यांदा काम करत होते.
हम्म.
पण अ, अश्विनीताई is fun, म्हणजे ना अ, इतकी मजा आली तिच्यावर काम करताना.
ओके.
मृणालताई बरोबर पण आली, पण मृणालताई आणि माझे सीन्सच असे होते की आम्ही एक सतत एकमेकींबरोबर भांडतो. तुम्हाला त्या ट्रेलरमधनं पण दिसत असेल की आम्ही क- खूप एकमेकींला बोलतोय आणि सतत मी काही ना काहीतरी माझं तिच्याशी बोलणं.
दोघींबरोबरचा एखादा लक्षात राहणारा प्रसंग तुझा जो कायम तुझ्या स्मरणात राहील?
असं काही आहे शूटिंग?
Not नाही, पण आम्ही जयपूरमध्ये ना खरंच मजा केली. म्हणजे शूटिंग तर होतच होतं, पण अ, ब- मला आठवतंय की तेच सांगते मी की आम्ही वाट बघायचो की सनसेट कधी होतो आणि कधी पॅकअप होतो आणि आम्ही कधी शॉपिंगला जातोय आणि कधी अ, राजस्थानी फूड टेस्ट करायला जातोय.
ओके, बर बर. शूटिंग नंतर काय करायचं तुम्ही? <laughs> बर
कारण आम्ही तिघीही, आम्हाला तिघींनी तिघींनाही अ, खूप शॉपिंग आवडते.
बर
आम्हाला तिघींनाही खायला प्यायला खूप आवडतं.
बर बर.
सो मग ते अ, कचोरी असू दे, दालबाटी असू दे, का लस्सी असू दे, का या सगळ्या गोष्टी असू दे, किंवा अ, राजस्थानमधली घेवर सुद्धा म्हणा, गोड सुद्धा म्हणा, इतकं सुंदर आणि मस्त मिळतं.
ओके. हम्म. ओके.
सो आम्ही वाट बघायचो कधी पॅकअप होते आणि कधी जातोय आम्ही.
तू काय घेतलंस किंवा एकमेकींनी दुसऱ्यांसाठी काय काय घेतलं, काही आठवतंय तुला?
नाही, एकमेकींनी दुसऱ्यांसाठी काही नाही घेतलं, पण पण स्वतःसाठी किंवा घरच्यांसाठी खूप गोष्टी घेतल्या मी.
बर, भरपूर. हा, पण त्यावेळी त्या खरेदीवरून तुला जाणवलं असेल ना प्रत्येकीचा टेस्ट काय आहे, चॉईस काय आहे?
डेफिनेटली, डेफिनेटली. एक तर वयांमध्ये आमच्या अंतर आहे, त्यामुळे तो चॉईस आणि टेस्ट ही ही वेगळीच असणार.
बरोबर.
अ, ब- मी अ, साड्यांची शॉपिंग भरपूर केली, मी दागिन्यांची शॉपिंग भरपूर केली.
हम्म. बर
अम, स- अ- अ- अश्विनीताईंनी आणि अ, मृणालताईंनी पण साड्यांची भरपूर शॉपिंग केली.
बर.
सो ही गोष्ट आमच्या तिघींमध्ये कॉमन होती की आम्ही तिघींनी साड्यांची शॉपिंग खूप केली.
ओके.
<laughs>
आणि मला आणखीन एक तुझ्याकडून जाणून घ्यायचं की प्रत्येक ऍक्ट्रेसच्या करिअरमध्ये एक महत्त्वाचा माइलस्टोन असतो की एखादी फिल्म यावी लागती, ती ही फिल्म आहे असं वाटतं तुला?
हम्म.
कारण तू खूप छान काम करतीच आहेस गेल्या काही वर्षांपासून, पण एक आणखी एक्स्ट्रा पुश या फिल्ममुळं तुझ्या करिअरला आणखी पुढे जाण्यासाठी मिळेल असं वाटतं तुला?
अ, मला असं वाटतं की प्रत्येक फिल्म आपण जी करतो ती आपल्याला वाटतेच की ती लोकांपर्यंत पोहोचेल आणि ते एक्स्ट्रा पुश देईल, पण कधी कधी त्याचं वर्कआउट होत नाही, कधी कधी होतं.
बर, ओके, बर. हम्म हम्म
तर अ, आम्ही आमचं सब- शंभर टक्के दिले. मी माझं शंभर टक्के या चित्रपटामध्ये दिलेलं आहे.
हम्म
अ, ज्या ज्या लोकांनी ट्रेलर बघितलं त्यांना तो ट्रेलर, माझी भूमिका खूप आवडते.
हम्म.
सो I am hoping की चित्रपट पण आवडेल आणि अ, तुम्ही जे म्हणताय तो एक एक्स्ट्रा पुश मिळेल मला. <laughs>
आणि मला आणखीन एक उत्सुकता होती की ज्यावेळी तू दोघींसमोर पहिल्यांदा कॅमेरा फेस केला, थोडं मनात अप्रिहेन्शन होतं की कारण त्या दोघींचं ग्लॅमर, दोघींचं मोठं काम, थोडी मनात धाकधूक होती, भीती नाही म्हणणार, धाकधूक होती मनात की आपला परफॉर्मन्स कसा होईल?
हम्म. नाही, कार मी कारण पण सांगते याचं काय, कारण माझा पहिला दिवस आणि आम्ही ते गाण्याचं शूटिंग करत होतो चिकीमिकी डिकीचं, अ, जिथे मला नाचायचं होतं आणि त्या दोघी जस्ट येऊन असं असं थोडं डान्स करतात.
हा, बर, बरोबर, हम्म,
सो त्या दोघींना फार डान्स ची आवड नसल्यामुळे किंवा येत नसल्यामुळे त्या जरा सोबर होत्या आणि मी फुल डान्स करत होते, त्यामुळे मला फुल कॉन्फिडन्स होता त्या दिवशी.
बर, ओके. ही फिल्म तर आता महत्वाची येतीच आहे, बाकी आणखी तुझं आमचं आम्हाला कोणतं काम तुझं बघायला मिळणार?
हो. हे वर्ष माझ्यासाठी टचवूड आणि बाय गॉड्स ग्रेस खूप चांगलं होतं. अ, मुंजा सुरुवातीला आली या वर्षामध्ये, त्याच्यानंतर अलिबाबा आणि चाळीशीतले चोर आली, आता सप्टेंबरमध्ये देवरा येऊन गेली ज्युनियर एन टी आर बरोबर.
हो, अगदी. हम्म हम्म. हो.
अ, आता गुलाबी येणार आहे बावीस नोव्हेंबरला आणि वीस वीस डिसेंबरला वनवास नाना पाटेकर बरोबर.
हम्म हम्म हम्म. वा, येस, भरगच्च तुझं हे वर्ष.
त्यामुळे या अ, हो, आमचं या this year has been very good.
बरोबर. पण म्हणजे तू जे ह्या क्षेत्रात येण्यापूर्वी जी काही स्वप्न बघितली होतीस किंवा जे काही प्लॅनिंग केलं होतं त्या अनुरूप सर्व गोष्टी घडतायत का?
कधीच घडत नाही. तुम्ही प्लॅनिंग केलेल्या गोष्टी कधीच घडत नाही.
ओके.
म्हणून अ, जसे you have to take one day at a time आणि you have to be prepared की कसे दिवस येतात ते सामोरं जायची तुमच्यामध्ये ताकद असली पाहिजे.
या.
वाईट आणि चांगले दिवस. चांगले म्हणजे लोकांपर्यंत चित्रपट पोचतो, अ, प्रसिद्धी मिळते, लोकांना तुमचं काम आवडतं, हे चांगले दिवस.
हम्म.
आणि वाईट दिवस जे असं बरेच वेळा होतं की तुमच्याकडे काम नसतं किंवा तुम्ही काम जे करून ठेवलेलं असतं ते लो- ते बाहेर येत नसतं, मग ते चित्रपट असू दे किंवा काही असू दे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
So you have to wait for that. <laughs>
वनवासमुळे तुला आणखी चांगल्या संधी मिळतील असं वाटतं हिंदी इंडस्ट्री?
अ, मिळू शकतं. मी आता इनफॅक्ट अजून दोन अ, हिंदी वेब सिरीज करते, सो त्याचं पण शूटिंग सुरू झालेलं आहे.
ओके, बर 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 ओके, बर बर.
सो चाललंय, चांगलं चाललंय.
So your dish is full now.
<laughs> Yeah, my dish is.
खूप छान. मला वाटतं की खूप महत्त्वाची फिल्म आहे ही तुझ्या करिअरच्या दृष्टीने आणि आपण ह्या चित्रपटाच्या निमित्ताने बोलतोय, पण मला तू एक विनंती आहे तुला की Taranganच्या प्रेक्षकांना तुझ्याबद्दल आणखी काही जाणून घ्यायचं आहे तर तू तुझा नंतर या रिलीज नंतर थोडा वेळ दे, म्हणजे आपण थोडं सविस्तर गप्पा मारूया.
Yes, नक्की, अगदी अगदी जरूर.
हां, तर तुला ह्या चित्रपटासाठी Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you so much, thank you.
धन्यवाद.